नमस्कार द्राक्ष बाजारामधून मी Vijay Kumbhar Tasgaon, Yash Agro Lab पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं आपला जो कमीत कमी खर्चात दर्जेदार उत्पादन काढण्यासाठी जो संवाद चालू आहे त्या संवादात सगळ्यांचं स्वागत करतो. उडदी, आज आपण उडदी या विषयावर संवाद साधण्याचा प्रयत्न करू. त्याच्या अगोदर मी आपल्याला विनंती करेन की चॅनल जास्तीत शेअर करा, अशासाठी की आपल्याच एका बागायतदाराचं पैसे कीटकनाशकाचे वाचले पाहिजे. बागायतदार बंधूंनो, उडदी ही कीड जमिनीत राहते. तिचा एकूण लाईफ सायकल आहे 55 ते 60 दिवसाचा. हल्ली ते लाईफ सायकल 75 दिवसापर्यंत सुद्धा गेलेला आहे. ह्या काळात बाग आपण खरड छाटणी घेतो. 13, 14, 15 दिवसादरम्यान बाग फुटायला पाहिजे, परंतु बाग फुटत नाही असं वाटलं की बागायतदारानं नेमकं ओळखायचं की बागेत आपल्या उडदी आहे. दिवसा मात्र हा उडदी अजिबात दिसत नाही. दिवसा उडदी हा जमिनीवर पडतो आणि जमिनीत 1 इंचाच्या खाली सावलीला जाऊन बसतो. ज्यावेळी अंधार पडेल वर त्यावेळी ते पुन्हा वर येतो आणि जिथं कवळे डोळे आहेत ते कवळे डोळे खातो आणि सकाळी दिवस उजळायच्या वेळी पुन्हा जमिनीत जातो. ह्यासाठी उडदीचं आपल्याला चांगल्या पद्धतीने नियंत्रण मिळवायचं असेल तर अंधार पडल्यानंतर म्हणजे सूर्य पूर्ण मावळतीला गेल्यानंतर, मावळल्यानंतर डेंटासू ह्या साध्या एका कीटकनाशकाची फवारणी केली, क्लोथियानिडिन. म्हणजे हल्ली बाजारात अनेक कंपन्यांचे क्लोथियानिडिन्स मिळत आहेत. माझी विनंती आहे जे स्वस्त आहे ते घ्या. ब्रँडेडच्या नादाला लागण्यापेक्षा आपला स्वतःचा ब्रँड, द्राक्ष बागेचा ब्रँड आपण तयार करण्याचा प्रयत्न करूया. संध्याकाळच्या वेळी एखादा रोगर किंवा साधा मिडा जे स्वस्त आहे तो घ्या, किंवा एखादं EM1 एखादं साधं कीटकनाशक घ्या आणि साध्या कीटकनाशकानं रात्रीच्या वेळी फवारणी करण्याचा प्रयत्न करा. बागायतदार बंधूंनो, ह्याच काळात थोडासा थ्रिप्स त्रास देण्याची शक्यता असते. त्या थ्रिप्स ह्या 20-21 दिवसानंतर जर बागेत थ्रिप्स दिसतात ते काय काळजी घ्यावी याच्यावर मी वेगळ्या वेळी बोलण्याचा प्रयत्न करेन. पण उडदीसाठी मात्र नेमकं काम करण्याचा प्रयत्न करा. बऱ्याच वेळा उडदी औषध मारून सुद्धा नियंत्रणात येत नाही असं वाटेल तेव्हा मात्र रात्रीच्या वेळी बागेत फिरून थोडासा अघोरी उपाय आहे पण इलाज नाही आहे. एक टायर पेटतं घ्या आणि ते पेटतं टायर ओलांड्याच्या खालून 1 फुटाच्या अंतरावरून असं फिरवत नाही, जेणेकरून ती उडदी त्या प्रकाशात किंवा त्या विस्तवात ती पडेल आणि तिथं ती मरून. परंतु उडदी कीड घातक आहे, त्याच्यावर नेमकेपणानं काम करण्याचा प्रयत्न करा. बागायतदार बंधू, संवाद कसा वाटला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगण्याचा प्रयत्न करा. धन्यवाद.